ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सामूहिक बलात्कारानंतर महिलेची हत्या केल्याच्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयाने एकोणीस जुलैपर्यंत वाढ केली आहे. मंगळवारी त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले होते. नवी मुंबईत वास्तव्यास असलेली महिला घरगुती वादानंतर शीळ गावातील एका धार्मिक स्थळी आली होती. येथील खोलीमध्ये या महिलेची सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आली. ही बाब नुकतीच उघडकीस आल्यानंतर खळबळ उडाली. शीळ डायघर पोलिसांनी धार्मिक स्थळी सेवा करणारे संतोषकुमार मिश्रा, राजकुमार पांडे यांच्यासह श्याम सुंदर शर्मा यांना जेरबंद केले. न्यायालयाने त्यांना मंगळवार सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. या आरोपींना पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले. या गुन्ह्याचा तपास बाकी असल्याने पोलीस कोठडीची मुदत वाढवून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयाने आरोपींची पोलीस कोठडी एकोणीस जुलैपर्यंत वाढवल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांनी दिली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज अक्षता म्हात्रे आगासकर मर्डर केसमध्ये सन्माननीय ननावरे मॅडम यांच्या कोर्टात आरोपी नंबर एक, दोन, तीन यांना हजर केले होते. सदर केसमध्ये आरोपी नंबर एक, आरोपी नंबर दोन यांना मॅ यांना पोलीस कस्टडी अ, दिली गेलेली आहे. तसेच आरोपी नंबर तीन हा माफीचा साक्षीदार होण्यास तयार असल्याकारणाने त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी देण्यात आलेली आहे. तरी सदर घृणास्पद घटनेचा आम्ही नवी मुंबईकर तसेच आगरी समस्त आगरी कोळी समाज आणि आमचे आगरी कोळी समाजाचे वकील हे सदर घटनेचा अतिशय निंदनीय शब्दात जाहीर निषेध करत आहोत आणि सदर आरोपींना फाशी होण्यापर्यंत सदर आरोपींना फाशी होण्यापर्यंत आम्ही नंबू नवी मुंबईचे वकील, महिला तसेच अ, पुरुष वकील हे सगळ्या सदर घटनेचा शेवटपर्यंत पाठपुरावा करत राहू.